मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. उज्जैनचं प्रसिद्ध श्री महाकालेश्वर मंदिर सगळ्यांना माहीत आहे. त्या मंदिरातील गर्भगृहातील बुधवारची ही घटना आहे. सकाळी 8 वाजता ऋणमुक्तेश्वर मंदिराचे महंत महावीरनाथ आणि त्यांचे एक साथी संत शंकरनाथ हे गर्भगृहामध्ये प्रार्थना करण्यासाठी पोहोचले. महावीरनाथ यांनी साधू पगडी घातलेली होती, म्हणजेच फेटा घातलेला होता. परंतु तेथील पुजारी महेश शर्मा यांनी त्यांना ती पगडी उतरायला लावली. पगडी घालण्यावर आपत्ती जाहीर केली. त्यांनी सांगितलं की भगवान महाकालच्या समोर डोकं झाकणं हे परंपराच्या विरोधामध्ये आहे. परंतु महावीरनाथ यांनी सांगितलं की मी पगडी अजिबात हटवणार नाही. आणि बघता बघता दोघांमध्ये शाब्दिक चकमक सुरू झाली. शाब्दिक चकमकीचं रूपांतर शिव्यामध्ये झालं आणि शिव्याचं रूपांतर धक्कामुक्कीमध्ये झालं. आणि हे सगळं गर्भगृहामध्ये होत असताना मंदिरामध्ये पार तीर्थकुंडापर्यंत हे पोहोचलं. तेथील भक्तजन आलेले भिले, त्यांना मागं हटावं लागलं. बघता बघता ही घटना सगळ्या देशामध्ये पोहोचली. सध्या सोशल मीडियाचं युग आहे, त्याचे आता CCTV footage सुद्धा व्हायरल होत आहेत. पुजारी जो शर्मा आहे तो खाली पडलेला त्यामध्ये दिसत आहे. आणि लक्षात घ्या, या निमित्ताने जो प्रश्न निर्माण झालेला आहे, साधू महंताचं असं म्हणणं आहे की जटा झाकण्यासाठी डोक्यावर फेटा हा बांधावा लागतो आणि पुजाऱ्याने माझ्यासोबत बदतमीजी केली आणि हा संत परंपरेचा अपमान आहे. पुजाऱ्याचं असं म्हणणं आहे की महाकालच्या समोर राजा असो, साधू असो, कुणीही असो, डोक्यावर असं काही पगडी वगैरे मुकुट वगैरे घालून जाऊ शकत नाही. हा नियम आहे आणि हा नियम तोडण्याचं काम त्या संत महंताने केलेलं आहे. आता मित्रांनो, त्यावर आलेले एक कॉमेंट अत्यंत महत्त्वाचे आहे, पुढे मी बोलणार आहे. मंदिरामध्ये एक जण म्हणतो, मंदिरामध्ये पुजाऱ्याचं पोट असतं असं गाडगे बाबा एकेकाळी म्हटले होतं, ते खरं आहे. भक्तांनी केलेल्या दानरूपी पैशावर डल्ला मारता येईना म्हणून महंत आणि पुजारी यांचा वाद. हे प्रकरण थोडं वेगळं आहे, पैशावर डल्ला मारण्याचा वाद नाही, परंतु लक्षात घ्या, येथे मंदिरामध्ये पुजाऱ्याचं पोट असतं. हे लोक लक्षात ठेवा, ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस हे लोक सुद्धा शिव्या देतात, धक्कामुक्की करतात. वास्तविक देवाचं धर्माचं कोणालाही काही देणं घेणं नाही. आणि सध्या आपल्या देशामध्ये अध्यात्माचा बाजार झालेला आहे आणि या बाजारामध्ये संतांचे जे खरे विचार आहेत, धर्माचे जे खरे विचार आहेत, यावर पूर्णपणे पांघरून घातलं गेलेलं आहे. याला पूर्णपणे पायदळी तुडवलं जात आहे. फक्त बाजार झालेला आहे, बाजार. जे महंत आहेत, जे पुजारी आहेत, यांच्याकडे आलिशान गाड्या आहेत, करोडोंच्या गाड्या आहेत, लक्षात ठेवा, करोडोंचे बंगले आहेत, सोनं आहे, नाणं आहे. आणि आता एक मधुसूदन महाराज पाटील यांचा एक व्हिडिओ मी पाहिला की यांच्याकडे एवढी संपत्ती झालेली आहे या महाराज मंडळीकडे, की त्यांना त्या संपत्तीचं संरक्षण करण्यासाठी गाडीमध्ये पिस्टल ठेवावं लागतं, बंदूक ठेवावी लागती. म्हणजे कोणत्या स्तराला हे अध्यात्म पोहोचलेलं आहे आणि हे कुणाच्या जीवावर आहे? सर्वसामान्य जे लोक आहेत, जे पीडित आहेत, जे शोषित आहेत, जे परेशान आहेत, लक्षात घ्या, येथील 70-80% बहुजन समाज हा आज दारिद्र्य रेषेच्या खाली जगत आहे. महाभारतामध्ये जे 7-6 काही दुःख सांगितलेले आहेत त्यामध्ये एक दुःख असं आहे, गरिबी हे सगळ्यात मोठं दुःख आहे, पैसा नसणं हे सगळ्यात मोठं दुःख आहे. एकीकडे लोक एवढे परेशान आहेत, एकीकडे लोक कर्जाच्या, EMIच्या, सावकाराच्या विळख्यामध्ये अडकलेले आहेत, एकीकडे लोकांकडे पैसा नाही, एवढे परेशान आहेत. आता ऊस तोडायला जात आहेत लोक, काय काय काम करत आहेत. खेड्यापाड्यातील अनेक लोक गावं सोडून मुंबई पुण्याला पोटापाण्यासाठी गेलेले आहेत. अत्यंत गरिबीमध्ये, दारिद्र्य रेषाखाली जीवन जगत आहेत. आणि अशामध्ये एकीकडे हे बुवा बाबा पुजारी मात्र याच लोकांच्या जीवावर करोडपती झालेले आहेत. आणि अशा वेळी गाडगेबाबांनी जे सांगितलं होतं की मंदिरामध्ये पुजाऱ्याचं पोट असतं. लक्षात घ्या, मंदिरामध्ये देव सगळीकडे हो. तुम्ही जर केवळ मंदिरामध्ये ठराविक ठिकाणी त्याच वस्तूला, त्याच मूर्तीला जर देव समजत असाल तर हा तुमचा भाबडेपणा आहे. देव तुमच्या घरात सुद्धा आहे. तुमच्या घरामध्ये, देवघरामध्ये जो देव आहे, तुमच्या घरामध्ये अगदी साधी तुमचं जे तुळशी वृंदावन असतं तेथे महादेवाची मूर्ती असते, पिंड असते. त्या पिंडीमध्ये जेवढी शक्ती आहे तेवढीच शक्ती उज्जैनच्या महाकाल मंदिरामध्ये आहे. लक्षात घ्या, कोणतंही मंदिर असू द्या, देवत्व हे सगळीकडे आहे. एकदा जर साधू संतांनी म्हटलेलं आहे की विठ्ठल जळी स्थळी भरला, रेता ठाव नाही उरला, जग अवघे देव. लक्षात ठेवा, एकदा हे ब्रह्मसत्य, हे जगत हे सगळं ब्रह्म आहे असं म्हटल्यानंतर, खल्विदम ब्रह्म म्हटल्यानंतर अगदी एक कण शिवाय, एक कण सुद्धा त्या भगवंताशिवाय नाही असं म्हटल्यानंतर, किंवा ही मही जी अखंड सोवळी असं म्हटल्यानंतर विशिष्ट ठिकाणीच देव आहे. विशिष्ट देवाला नमस्कार केल्यानंच हा काही होईल, काही होणार नाही. ॲक्च्युली कोणताही देव, कोणत्याही मंदिरातला, कोणत्याही धर्माचा, केवळ हिंदू धर्मापुरतं मर्यादित नाही, लक्षात ठेवा. कोणत्याही धर्माचा देव असो, हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, अन्य कोणताही धर्म असो, कोणत्याही धर्माचा कोणताही देव कधीही पावत नसतो.
तुमच्या इच्छा आकांक्षा कधीही देव पूर्ण करत नाही, लक्षात ठेवा. त्याबाबत देव हा न्यूट्रल आहे, तटस्थ आहे. देव ना माणसाला कधी भेटतो, जेव्हापासून ही सृष्टी निर्माण झालेली आहे तेव्हापासून कोणालाही देव भेटलेला नाही, कोणालाही देव दिसलेला नाही, देव दिसणार सुद्धा नाही, लक्षात ठेवा, देव भेटणार सुद्धा नाही. आणि वारकरी साधू संतांनी जी देवाची संकल्पना मांडलेली आहे ही मानवतेची एक सर्वोच्च जी अवस्था असते त्या अवस्थेला देवत्व म्हटलेलं आहे. अनेकदा मी रोज सांगत असतो, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. आणि ह्या कणाकणामध्ये देव का म्हटलेला आहे, कारण त्यामुळे तुम्हाला कुठं जाण्याची गरज नाही. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तीर्थाच्या ठिकाणी, आता हे तीर्थच आहे, तीर्थाच्या ठिकाणी तुम्ही जाता आणि तीर्थाच्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की तिथं देव आहे, परंतु नाही. लक्षात ठेवा, tukarammaharaj म्हणतात देव तिथं नाही, देव कुठं आहे? सज्जन माणसामध्ये आहे. जर तुमचं मन पवित्र असेल तर तिथं देव आहे. आणि त्या तीर्थाच्या ठिकाणी जो महंत असेल किंवा जो पुजारी असेल त्याच्यापाशी तर अजिबात देवत्व नाही. पुजाऱ्याला सगळं माहीत आहे. पुजारी जो आहे तो 24 तास देवापाशी बसलेला असतो. त्यामुळे त्या पुजाऱ्याला पूर्ण माहीत आहे की या मूर्तीमध्ये वगैरे काही देवाचा काही संबंध नाही. आता मूर्तीमध्ये देव, आता जग एकीकडे अजून एक लक्षात ठेवा, मी यावर पुन्हा सविस्तर कधीतरी बोलेल. जर कणाकणामध्ये देव आहे, जर तुमच्या घरामध्ये देव आहे, जर सगळीकडे देव आहे, तर मग त्या मूर्तीमध्ये नाही का? मूर्तीमध्ये आहे, त्या मंदिरामध्ये सुद्धा देव आहे. परंतु तुमचा जो भ्रम झालेला आहे की इथल्या तुमच्या घरातील देवाची पावर कमी आणि त्या देवाची पावर जास्त, किंवा तुमचा जो भ्रम झालेला आहे तुमच्या घरातल्या गणपतीची पावर कमी आणि लालबागच्या राजाचा जो गणपती आहे त्या लालबागच्या राजाची पावर जास्त, हा जो तुमचा भ्रम झालेला आहे हा भ्रम मिटणं गरजेचं आहे. हा भ्रम जोपर्यंत मिटणार नाही तोपर्यंत तुम्हाला अध्यात्म कळणार नाही आणि तोपर्यंत हे तुम्हाला लुटत राहणार. आणि जोपर्यंत लूट आहे, जेवढी तुम्ही अध्यात्माच्या देवाच्या धर्माच्या नावाखाली जेवढी काही लूट आहे हे सगळं पाखंड आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही कोणालाही पुजारी असो, तुमच्या स्वजातीचा जरी पुजारी असला किंवा स्वजातीचा जरी महाराज असला, बुवा असला, बाबा असला, कोणीही असला, त्यांना संत तर म्हणू नका अजिबात, लक्षात ठेवा. त्यांना बुवा बाबा वगैरे काय म्हणायचं तरी म्हणा, परंतु संत अजिबात म्हणू नका. तुकाराम महाराजांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, करीसी ते देवा करी माझे सुखे. काय म्हटलेलं आहे? देवा तुला सुखाने माझं काय करायचे ते करू शकतो, परंतु परी मी त्यासी मुखे न म्हणे संत, परंतु मी त्याला मुखाने संत म्हणणार नाही. अजून एक तुकाराम महाराजांचं हिंदीमध्ये एक चरण आहे, असंत नको संत न मानू. जे असंत आहेत त्यांना मी संत कधीही म्हणणार नाही. संत करोडोमध्ये एक आहे, लक्षात ठेवा. आणि आजच्या काळामध्ये माझ्या माहितीस्तव जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या नंतर अगदी 4-2 अपवाद जर वगळले गाडगे महाराजांसारखे तर कोणीही संत नाही. आणि सध्याच्या काळामध्ये संत म्हणावं असं एकही चरण या भारतामध्ये, या पृथ्वीवर किंवा कोणत्या अन्य देशामध्ये नाही. ज्यामुळे तुम्ही ज्यांना महाराज वगैरे म्हणत आहात, आणि हे सगळं गाथेमध्ये तुकाराम महाराजांनी लिहिलेलं आहे. कलियुगी घरोघरी संत झाले फार, मी रोज सांगत आहे, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. संत कधी लोकांना लुटणारा नसतो. संत कधी लोकांचा एक रुपया सुद्धा घेत नाही, ना मंदिर बांधण्यासाठी घेतो. लक्षात ठेवा. काही लोक कसं म्हणतात की अरे हे बाबा महाराज एवढे मोठे आहेत, एवढे मोठे संत आहेत, हे एक रुपयाला सुद्धा हात लावत नाहीत, कोणाच्या पैशाला सुद्धा हात लावत नाहीत. परंतु कसं आहे, आता आम्हाला मंदिर बांधायचंय, मंदिर बांधलं की यांची सगळ्यांची सोय होती, अशा पद्धतीचा कारभार सुरू आहे. लक्षात ठेवा. आता मंदिर लक्षात ठेवा, मंदिरात मी स्वतः मंदिर प्रेमी माणूस आहे आणि आता भरपूर मंदिरं झालेले आहेत, त्याचं जतन करा. लक्षात ठेवा, त्याचं जतन करा. एक मनाला शांती भेटते तिथं जा. लक्षात ठेवा, तुमच्याच्याने काही देणं झालं तर द्या, त्याबद्दल ही आक्षेप नाही. परंतु किती द्यायचं, किती मर्यादेमध्ये द्यायचं, त्याचा वापर व्यवस्थित होतो का, तिथं खरा धर्म सांगितला जातो का, तिथं बुवाबाजी होते का, तिथं लोकांचं शोषण होतं का, तिथं नवसे सायासे वगैरे होतात का, तिथं यज्ञ होम हवन होतं का, तिथं कर्मकांडाच्या नावाखाली लुटलं जातं का, या सगळ्यांचा विचार करून पैसा द्या. जिथं शुद्ध वारकरी परंपरा जोपासली जाते अशा ठिकाणी जर, आणि कसं असतं, अशा ठिकाणी सुद्धा देणं गरजेचं असतं. आणि त्यामुळे नीट विचार करून लक्षात घ्या. आणि जो खरा जो संत, आजच्या काळामध्ये कोणीही संत नाही, तुम्हाला सांगितलं, जो खरा संत असतो तो तर कोणाकडूनही घेत नसतो. संत हा देणारा असतो. संत उदार उदार, लक्षात ठेवा, संत हे देणारे असतात, देव हा देणारा असतो. संत आणि देव कधीही घेत नाही, तुमच्याकडून धन घेत नाहीत. आणि पुजाऱ्याचा आणि देवाचा काही संबंध नसतो, लक्षात ठेवा. पुजाऱ्याचा आणि देवाचा कसलाही संबंध नाही. पुजारी हा देवाच्या आणि तुमच्यामधला अडथळा आहे आणि जो तुम्हीच निर्माण केलेला आहे.
जोपर्यंत तुम्ही हा अडथळा दूर करत नाहीत तोपर्यंत तुम्हाला देव कळणार नाही, तुम्ही देवापर्यंत पोहोचणार नाही, तुमची देवाची पूजा सफल होणार नाही. अजून आता भरपूर काही आहे, उद्या बोलू. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.